बदलत्या काळात डिजिटल मीडियाचे महत्त्व आणखीनच अधोरेखित झाले आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या संपादक आणि पत्रकारांच्या न्याय मागण्याबाबत सकारात्मक असल्याचे प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री प्रकाश आबिटकर यांनी केले. ज्येष्ठ संपादक आणि राजकीय विश्लेषक राजा माने यांच्या नेतृत्वाखालील dijitalmedia संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांनी शासकीय विश्रामगृहावर नामदार श्री आबिटकर यांची सदिच्छा भेट घेतली. त्यावेळी ते बोलत होते. संघटनेचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके यांच्या हस्ते श्री आबिटकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सावंतवाडी येथे होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाचे निमंत्रणही यावेळी त्यांना देण्यात आले. अधिवेशनास उपस्थित राहणार असल्याचे नामदार आबिटकर यांनी आवर्जून सांगितले. याप्रसंगी संघटनेचे राज्य सचिव तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मकोटे, सहसचिव इंद्रजित मराठे, कोल्हापूर जिल्हा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ सायली मराठे, विजय यशपूत, राजू म्हेत्रे, सॅम संजापुरे, सचिन बेलेकर, अंजुम मुल्ला, संगीता हुग्गे, प्रभावती बेडेकर यांच्यासह इतर पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.